तमाम भक्तगणांना वेध लागून राहिलेल्या सोलापूर ते श्रीशैल या श्री सिद्धेश्वर नंदीध्वज पदयात्रेला बुधवारी 13 मार्चपासून मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर प्रतिवर्षी सोलापूर ते श्रीशैल दरम्यान नंदीध्वज पदयात्रा काढण्यात येते. प्रतिवर्षी 2 नंदीध्वज श्रीशैल येथे जातात. या ठिकाणी धार्मिक विधी आणि कार्यक्रम पार पडल्यानंतर ते सोलापूरला पुन्हा परततात. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्री बृहन्मठ होटगी यांच्या कृपाशीर्वादाने व श्री शिवयोगी श्री सिद्धेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट तसेच शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 13 मार्च ते 6 एप्रिल 2024 या दरम्यान या नंदीध्वज पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं असून यंदा मात्र 2 ऐवजी 5 नंदीध्वजांचा या पदयात्रेत सहभाग होता. बुधवारी सकाळी 9 वाजता सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरात मोठ्या भक्तिमय वातावरणात काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते आणि नागनसूरचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, आमदार विजयकुमार देशमुख, सुधीर देशमुख, सुदेश देशमुख तसेच माजी महापौर महेश कोठे, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, व्याख्यानकेसरी वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या अखंड जयघोषात पाचही नंदीध्वज पूजन आणि आरती करण्यात आली. त्यानंतर पारंपरिक मार्गाने शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंड तसेच पालखीसह हे नंदीध्वज हिरेहब्बू वाड्यात आले. वाटेत ठिकठिकाणी पालखी तसेच नंदीध्वजाचे मनोभावे स्वागत करण्यात येऊन पूजन करण्यात आले आणि दर्शन घेण्यात आलं. हिरेहब्बू वाड्यातही हिरेहब्बू परिवाराच्या वतीने शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या पालखीचे तसेच पाचही नंदीध्वजाचे मनोभावे पूजन करण्यात येऊन आरती करण्यात आली. यावेळी संबळच्या निनादानं आणि हलग्यांच्या कडकडाटानं वातावरणात चैतन्यमय बनलं होतं. दरम्यान तब्बल 28 वर्षांनी पाचही नंदीध्वजांची पदयात्रा श्रीशैलला जाण्याचा योग जुळून आल्याची माहिती यावेळी राजशेखर हिरेहब्बू यांनी दिली. हिरेहब्बू वाड्यातील पूजनानंतर कपिल सिद्ध मल्लिकार्जुन यांचं दर्शन घेऊन जुने सिद्धेश्वर मंदिराकडे पाचही नंदीध्वज सवाद्य मिरवणुकीने मार्गस्थ झाले. या ठिकाणी विश्रांती आणि महाप्रसाद होऊन ते पुढे मार्गस्थ झाले. यावेळी नंदीध्वजधारक आणि भक्तगणांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. नंदीध्वज पदयात्रेच्या माध्यमातून श्रीशैल येथे जाण्याची संधी मिळणं ही भक्तगणांच्या दृष्टीनं भाग्याची गोष्ट मानली जाते. त्यामुळं मोठ्या संख्येने भक्तगण या पदयात्रेत सहभागी होतात.
हा वर्ष हे घडलेलं आहे, पुढं असंच चालायला असं असं असायला पाहिजे, चालत असलं पाहिजे. सगळ्या म्हणजे आपणच्या इच्छा होते की तपरतून योगीराज शिवाचार्य महास्वामींच्या प्रतिवर्ष असंच हे घडत राहायला पाहिजे, म्हणजे एक कुठेही न थांबता चालायला पाहिजे, हे आपणची इच्छा होतं तपरतून योगीराज महास्वामी.
आणि हे प्रथा कित्येक वर्षापासून जे आहे हे सुरू आहे सोलापूरहून श्रीशैलला पदयात्रा.
आपल्याला माहीत आहे तपरत्न योगीराज शिवाचार्य महास्वामींनी 94मध्ये काहीतरी काढलं होतं, नंतर 98मध्ये सुरुवात जेव्हा केलं, हे अगोदरपासून तर आहे. आणि आपण एक 5 नंदीकोल आपलं सगळं एकत्रित होऊन जायचं असं नियोजन होतं. आता तर नियोजन झालेलं आहे. आता इराब्बू आणि हब्बू दोन्ही परिवार आपण सांगितलं होतं सगळं एक
रामेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट याच्या वतीने ही 5 नंदीध्वज पदयात्रा सोलापूर ते श्रीशैल ह्या वर्षी आम्ही पहिल्यांदाच आयोजन केलेलं आहे. ह्याच्या अगोदर आम्ही श्री सिद्धेश्वर सेवा संस्थेच्या खाली आम्ही दरवर्षी अडकेश्वर ते श्रीशैल असे नंदीध्वज पदयात्रा, अन्नदासोह असे उपक्रम करत आलेलो आहोत. ह्या वर्षीच आमच्या ह्या ट्रस्टच्या अंडर हे 5 नंदीध्वज पदयात्रा केलेली आहे. योगी राजेंद्र शिवाचार्य यांचं एक स्वप्न होतं की 96 नंतर 5 काट्याची पदयात्रा व्हावी. त्यांचं स्वप्न आम्ही पूर्णत्वास नेण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला आम्हाला सिद्धरामेश्वर पूर्णपणे पूर्ण करून याची शक्ती द्यावी हे सिद्धरामेश्वर त्यांनी. यात साधारणतः आता सुरुवातीला 200 नंदीध्वजधारक येतील आणि रायचूरच्या पुढं कमीत कमी आमचा एक अंदाज आहे 500 नंदीध्वजधारक आणि जे रजिस्ट्रेशन केलेले आहेत इतर भक्त लोक त्यांचं 101 लोकांची आमच्याकडे यादी आहे आणि वाटेत थोडे एक 100-150 असतील, असं 800 ते 900 लोकांची पदयात्रा आम्ही इथनं घेऊन चाललेलो आहोत. यात सगळ्या राहण्या खाण्यापिण्याची सोय जागोजागी झालेली आहे. यात सगळ्या मंडळाचे सगळं सहकार्य म्हणा, सगळ्या सोलापूरकरांच्या मदतीने ही यात्रा पूर्णत्वास निघालेली आहे.
कुठल्या दिवशी तिथं मोठी जत्रा असते?
आपण तिथं 4 तारखेला श्रीशैलमध्ये राहू आणि पाडव्याच्या जे रथोत्सव असते त्यासमोर आपले नंदीध्वज, मानाचे नंदीध्वज रथाच्या पुढे मिरवणुकीला थांबलेले असतात.
बोला बोला.